खूपच छोटी गुहा आहे, तुम्ही माझ्या हाईटवरनं बघू शकता. मी पूर्ण बसून चाललेलो आहे आणि आपल्याबरोबर येतोय आयुष. वटवाघाला काही घाबरायची गरज नाही, कारण वटवाघाला दिसत नसतं, त्याच्यामुळे तो साऊंड वेव्ह सोडतो, त्याच्यामुळे त्याला कळतं कुठे अडथळे आहेत, त्याच्यानुसार तो उडत असतो. आता आपण बाहेर जाऊया, चलो. नमस्कार मित्रांनो, Explore with Jaigurudev मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे आलो आहोत. आपण आज आलो आहोत kalavantin trek करायला. तर मागे जो तुम्हाला इथे सुळका दिसतोय हा कलावंतीणचा सुळका आहे आणि बाजूला हा जो दिसतोय पूर्ण मोठा जो पठार दिसतोय आपल्याला, हे प्रबळगड आहे. इथे पार्किंग आहे, इथे आपण गाडी लावलेली आहे आणि आपल्याबरोबर बरेच जण आहेत आज. आज आपल्याबरोबर आपला चॅम्प म्हणजे कोण, आयुष आहे. आयुष आज आपल्याबरोबर आलेला आहे. दिवाळीची सुट्टी आहे, तर आयुषला स्पेशली आपण सांगितलं होतं की दिवाळीत तुला काही करून टाईम काढून ट्रेकला यायचं आहे. बऱ्याच ट्रेकला आता नसतो अभ्यासामुळे. आणि आपल्याबरोबर प्रदीप आहे. हाय प्रदीप. आणि आदित्य आहे. तर आम्ही असे चौघंजणं आलो आहोत आणि इकडनं आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच झाले आहेत आणि इकडनं आता आम्ही हा ट्रेक चालू करतोय. तर माचीवर आम्ही जाणार आहोत आणि माचीवर आम्ही तिथे राहणार आहोत. दोन टेंट आपल्याबरोबर आहेत आणि सकाळ झाली की आपण कलावंतींकडे वरती वरच्या सुळक्याला आपण चढणार आहोत. चढायला इकडनं साधारणतः दीड ते दोन तास लागतील, म्हणजे साडेसात पावणे आठपर्यंत चढू आणि मध्ये आपल्याला अंधार झाला तर तो पुढचा व्लॉग करताना येणार, मग डायरेक्ट आपण सकाळी भेटूया. आता इकडनं आपण ट्रेक चालू केलेला आहे आणि इकडनं आतमध्ये हा रस्ता जात आहे. ही पूर्ण पायवाट आहे, आपल्याला आता वरती जायचं आहे. चला, आदित्यकडे टेंट आहे, त्याचं वजन आपण वाढवलेलं आहे आता चढताना. <laughs> आणि हा किड्यांसारखा आवाज येतोय ना, हा प्रदीप करतोय.
बॅटरी चार्ज करतोय, विसरलोय ना त्यामुळे बॅटरी चार्ज करतोय.
त्या प्रदीपच्या हातात बघा काय, स्पेशली ही बॅटरी तो चार्ज करतोय इकडे. आणि आपला चॅम्प, आणि आपल्यावर अजून एक मित्र येतोय वरती.
तेव्हा मित्रांनो, आता हे जे पठार दिसते आपल्याला ही माची आहे आणि ह्या माचीच्या वरती तुम्हाला इथे दिसतंय, तर इथे कलावंतीणचा आपल्याला ते सुळका दिसतोय वरती. तर ह्या माचीवर जाऊन आपण रात्री थांबणार आहोत आणि हा रस्ता इथे गेलेला आहे. त्याच्या आधी इथे छोटंसं एक स्टॉल इथे आपल्याला लागलेलं आहे, आई स्टॉल म्हणून.
kalavantin durg हा पंधराव्या शतकात कलावंतीण नावाच्या राणीसाठी बांधला गेला होता. याचा उपयोग राजकर्त्यांनी आसपासच्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी केला होता. kalavantin durgच्या शिखरावर जाण्याचा मार्ग हा पश्चिम घाटातील सर्वात आव्हानात्मक मानला जातो. कर्जत तालुक्यातील ठाकूरवाडी गावातून तीन किलोमीटर पायवाटेने शिखरावर पोचता येते. kalavantin durg तुम्हाला रस्त्याने पनवेलपासून फक्त सोळा किलोमीटर व पुण्यापासून एकशे बावीस किलोमीटर आहे.
मित्रांनो, बऱ्यापैकी आता अंधार पडलेला आहे आणि आता आपण टॉर्च ऑन करतोय. पहिले टॉर्च ऑन करूया. कुठेही तुम्ही ट्रेकला जाल त्यावेळेस पहिले टॉर्च घेऊन जा, कारण रात्रीच्या वेळेस खूप उपयोगाचा आहे. आणि या टॉर्चमध्ये हे चांगलं आहे की ह्याला बँड आहे साईडने, तर हा दिसतंय की नाही माहीत नाही. हां, ह्याला बँड आहे हा इथे, त्याच्यामुळे हा आपण कपाळाला घालू शकतो. हे बघा असा, त्यामुळे इझिली असं दिसतंय. आपले हात मेन फ्री राहत आहेत. कुठल्याही ट्रेकला जाताना तुम्ही असा टॉर्च घ्या, जेणेकरून तुमचे हात फ्री राहिले पाहिजेत चढताना. तर आता आपण इकडनं पुढे जाऊया. चला मंडळी, आता वरती चढता चढता बराच अंधार झालेला आहे. तर इथे बघा पाटी लागलेली आहे. मंडळी, जिथे आपण बुकिंग केलं होतं तिकडे आलो आहोत. महालक्ष्मी हॉटेल म्हणून आहे. तर बघा एवढं सुंदर यांनी इथे सोय केलेली आहे. हे त्यांचं इथे घर आहे आणि आपल्याबरोबर एक दादा आहेत. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार. माझे नाव जगन हरी
बरं, आता मला सांगा, इथे समजा कोणाला राहायला यायची असेल, टेंटची सोय जर करायची असेल तर किती लोकांची इथे सोय होऊ शकते?
आपल्याकडे सोय तीनशे तीनशे साडेतीनशे लोकांची सोय होऊ शकते.
बरं, आणि साधारणतः कुठे मागच्या साईडला सोय होते का ती?
मा मागच्या साईडला आपली तिकडे कॅम्पिंग आहे.
बरं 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 ठीक. ही गोष्ट मला विचारायचं आहे, समजा जेवायचं असेल, व्हेज आणि नॉनव्हेज थाळीचे किती घेता तुम्ही? व्हेज थाळीचे किती आहेत?
नॉनव्हेजचे आपण अडीचशे घेतो आणि व्हेज थाळीचे दीडशे घेतो पोटभर.
बरं, दीडशे रुपये पोटभर, अनलिमिटेड.
हां, अनलिमिटेड.
मस्त. आणि समजा टेंट सकट जर पॅकेज तुम्हाला काही द्यायचं असेल तर टेंट सकट तुम्ही व्हेज थाळी किंवा टेंट सकट नॉनव्हेज थाळीचे किती चार्जेस घेता तुम्ही?
व्हेज घेतला तर पाचशे आणि नॉनव्हेज घेतला तर सहाशे.
हां, पाचशे रुपये, सहाशे रुपये.
पोटभर असतं, अनलिमिटेड असतं सुका करून.
बरं बरं.
पोटभर.
या दादा पण आहेत ना, तुमचं नाव सांगा.
आमचं नाव गोमाशी महालक्ष्मी हॉटेल.
बरं, ठीक आहे.
त्याच्यामध्ये आमच्या पाचशेमध्ये नाश्ता पण असतो, रात्री शेकोटी असते. त्याच्यामध्ये टेंट लावून आम्ही मेट टाकून गादी टाकून असते. गादी पण आम्ही इथे देतो रूममध्ये आणि तिकडे मेट टाकून देतो आणि चादर अंगावरती सगळी सोय असते पाचशेमध्ये.
बरं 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 बरं. आणि लेडीजसाठी टॉयलेटची सोय कुठे आहे, व्यवस्थित आहे?
बेस्ट स दोन्ही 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 आहेत, तिकडे पण आहे, इथे पण आहे.
ठीक आहे, कारण ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी लेडीजचा प्रॉब्लेम असतो थोडासा.
नाही आहे, इथं पण चार आहेत, तिकडे पण आमचे चार आहेत आणि पाणी पण आतमध्ये सगळे सोय वरती टाक लावून.
हां, पाण्याची सोय व्यवस्थित आहे. ठीक आहे ठीक आहे. म्हणजे जर मंडळी तुम्हाला इथे यायचं असेल तर इकडे तुम्ही नक्की या. तर सुंदर अशी सोय तुमची इकडे होऊ शकते. आता आम्ही इथे जेवायचं त्यांना सांगितलेलं आहे आणि आम्ही आता इथे इथेच झोपणार आहोत. आणि महालक्ष्मी हॉटेल यांनी कार्ड दिलेलं आहे आपल्याला. हे कार्ड आपल्याला इथे दिसतंय आणि याच्यामध्ये बरेच नंबर आहेत. जर कोणाला यायचं असेल तर महालक्ष्मी हॉटेलला नक्की या, म्हणजे तुमची सगळी इथे सोय होईल. सुप्रभात मंडळी, आजचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथे टेंट इथे टाकले होते. दोन टेंट आम्ही आणलेले आहेत. प्रदीप, आदित्य आणि आयुष आता रेडी झालेला आहे. आता आपण चाललो आहोत वरती आणि इकडनं जर तुम्ही बघितलं तर इकडनं आपल्याला kalavantin durg दिसतो. इकडे च्या वरती सुळक्याला जायचं आहे वरती आपल्याला. या इकडे तुम्हाला व्ही शेपमध्ये खिंड दिसतीये, या खिंडीपाशी जाणार आणि तिकडनं असं वरती चढणार पूर्ण. तर बघूया आता आपला ट्रेक कसा होतोय. चला हे बघा, इथे तुम्हाला आता बॅनर दाखवतो, महालक्ष्मी हॉटेल. इकडे बघा, इकडे यांनी बॅनरवर कलावंती दुर्गला जायचं असेल तर ॲरो दाखवायला इकडनं जायचं आहे आणि प्रबळगडला जर तुम्हाला जायचं असेल तर इकडनं रस्ता आहे. तर आपल्याला आता डावीकडनं जायचं आहे. चला भैया, आपला सुळका दिसतोय, वरती झेंडा पण दिसत असेल, तिथे वरती जायचं आहे आपल्याला. कलावंतीणला जे जे लोक गेले असेल त्यांना माहीत असेल कलावंतीणच्या ज्या पायऱ्या आहेत अतिशय सुंदर पायऱ्या आहेत आणि त्या सुंदर पायऱ्या आपण ड्रोनच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बाजूला हा जो दिसतोय तुम्हाला हा प्रबळगड आहे बाजूला. मंडळी, खिंडीपाशी आपण पोहोचत आहोत आणि खिंडीच्या मार्गाला जाताना आपल्याला बऱ्यापैकी जंगलचा पट्टा आपल्याला लागलेला आहे हा. मग तुम्ही बघाल तर हे दोघं इथे चाललेत, आयुष आणि आदित्य. त्या पूर्ण जंगलातनं आपल्याला पॅच आहे, त्यातनं जायचं आहे आपल्याला. मंडळी, जात असताना आपल्याला लहानपणच्या आठवणी म्हणजे झोका आपल्याला आहे इथे मध्ये लागलेला आहे. आयुष कॅमेरा पकड जरा. तर आयुष बसला इकडे, क्या बात आहे आयुषा, जा अजून मागे, जोरात पुश कर आता.
मंडळी, आपल्या रस्त्यात जाताना मध्ये गुहा आलेली आहे आणि जर उजवीकडे जर तुम्ही हा रस्ता बघितला तर उजवीकडे हा कातळच्या बाजूने जो रस्ता गेलेला आहे तर तो प्रबळगडला सुद्धा जाऊ शकता तुम्ही. तर आपल्याला डावीकडनं पहिले गुहेत जाऊया आपण. अशी गुहा आहे मंडळी. आता आतमध्ये गुहा आहे, ते गुहेत आपण जाऊया एंडपर्यंत. एकदम खाली बसून अशी जायची आहे. खूप कमी, जवळजवळ मला वाटतं तीन फूट फक्त हाईट असेल. चला, खूपच छोटी गुहा आहे. तुम्ही माझ्या हाईटवरनं बघू शकता, मी पूर्ण बसून चाललेलो आहे. आणि आपल्याबरोबर येतोय आयुष. हे पहा, इकडनं आल्यानंतर पूर्ण मध्ये पुढे असं वळण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे टॉर्च लागेल. ये इकडनं परत वळण आलंय आतमध्ये. हे बघा, इथे अशी ही गुहा आहे. आत जाऊया आपण पहिले. आयुष आलाय, मस्त आयुष्या भारी.
ये वाट
हे बघ, इथे वटवाघूळ फिरते.
अरे तू घाबर ना.
घाबरायचं कशाला? वटवाघाला काही घाबरायची गरज नाही, कारण वटवाघाला दिसत नसतं, त्याच्यामुळे तो साऊंड वेव्ह सोडतो, त्याच्यामुळे त्याला कळतं कुठे अडथळे आहेत, त्याच्यानुसार तो उडत असतो. आता आपण बाहेर जाऊया. चलो. बापरे, हा भारी.
आता पाय पोचेल पोचेल खाली तो. त्याला नको बुट.
हा एकदम बसत जायला लागतं, त्यामुळे गुडघ्यावर पूर्ण प्रेशर आलेलं आहे. आणि इकडनं पुढे गेल्यानंतर आपण खिंडीपाशी पोहोचू. चला, मग इकडनं आता आपल्याला पायऱ्या दिसत आहेत समोर, कलावंतींकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. आणि आता आपण खिंडीपाशी पोहोचलेलो आहोत.
आता आपण खिंडीत आलेलो आहोत आणि इकडनं या कातळातनं पायऱ्या कोरलेल्या आहेत, त्यातनं आपल्याला वर जायचं आहे. त्याच्या आधी आपण या बाजूला जाऊन प्रदीप एक रूट दाखवतोय आपल्याला की जिकडनं प्रदीप आणि त्यांची टीम पहिले क्लाइंब करायची. तर आता तिथे जाऊन तो आपण रूट बघूया. खिंडीतनं आपण उजवीकडे आल्यानंतर इथे प्रबळगडच्या या कातळामध्ये ही वॉल आहे इकडे, तर प्रदीप तिकडे आपल्याला घेऊन चाललाय. हा जो तुम्हाला समोर दगड पडलेला दिसतोय तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. म्हणजे आपण त्या दगडापाशी आलो आहोत आणि इकडनं आपल्याला सुंदर असा कलावंतीणचा सुळका दिसतोय आणि ह्याच्यामधनं आपण जाऊया आणि तो रूट बघूया.
ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला इथे इथे तर क्लाइम्ब झालं नव्हतं. हा पूर्णपणे व्हर्जिन रूट होता प्रबळगडाचा. तर क्लाइम्बची सुरुवात आपण कलावंतीन आणि प्रबळ ह्यांच्या व्हीमधून खाली उतरायचं की इथे एक मोठा एक असा रॉक पडलेला दिसेल. त्या रॉकच्या पलीकडे आल्यानंतर इथून आता जो रॉक जो दिसतोय तुम्हाला, हा इथून अशी पहि सुरुवात होते रॉक क्लाइम्बिंगला.
हम्म.
वरती पहिला बोल्ट त्या पहिल्या वरच्या टप्प्यात आहे आणि मग तिथून बऱ्यापैकी फ्री मूव्ह करत अशी बोल्टिंग वगैरे केलेली आहे. ओव्हरहँग आहे, ओव्हरहँग संपल्यानंतर मग पुढेही भरपूर सारे फ्री मूव्ज आहेत.
आणि प्रदीप ही कुठल्या साली केली होती?
दोन हजार बाराला केली होती त्यावेळेला गिरिराज हायकर्स डोंबिवली.
गिरिव्रज हायकर्सकडनं डोंबिवली. आणि किती जण असतील साधारणतः तुम्ही?
साधारण दहा ते अकरा लोकं होतो आणि सुरुवातीला आम्ही नवीन मुलांकडूनच करून घेत होतो, कारण नवीन नवीन मुलं तयार करायची असतात आपल्याला, त्या हिशोबाने आपण त्यांनासुद्धा हे दिलं होतं चॅलेंज.
बर. आणि किती वेळात केलं असेल साधारणतः तुम्ही?
अंदाजे आम्हाला एक चार ते पाच दिवस लागले होते त्यावेळेला क्लाइंब करायला.
बर बर. साधारण किती फुटाची असेल रे ही?
साधारण सहाशे फुटं होईल.
सहाशे फूट असेल ना?
हा इथून आत्ता दिसत नाही कारण वरती अजून बरीच आहे. आपण कलावंतींवर गेलो ना की ह्याची हाईट तुम्हाला परफेक्ट मिळून जाईल.
हम्म, हम्म. बरोबर, तिकडनं दिसेल. बरोबर. हम्म. चला आता परत खिंडीपाशी आपण जाऊया. चलो मंडळी, उजवीकडे आपल्याला कलावंतीण दिसतोय आणि डावीकडे प्रबळगड आहे आणि आता खिंडीमध्ये आहोत आपण. आणि इकडनं आता आपण द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि बघूया आता एरियल व्ह्यूने आपल्याला काय दिसतंय. चला, सुंदर असे ड्रोन शॉट आपल्याला मिळाले आहेत आणि आपल्याला सुंदर असे इथे जिने पण दिसलेले आहेत. इथून आता आपण हा ट्रेक चालू करतोय वरती जायला. चलो, हे बघ, इकडनं आपल्याला कोरलेल्या पायऱ्या दिसत आहेत मस्त. हे बघा, तुम्हाला पायऱ्यांची हाईट दाखवतो, म्हणजे गुडघ्यापर्यंत बघा, इथपर्यंत पायऱ्या आहेत. म्हणजे जवळजवळ गुडघ्याच्या हाईटपर्यंत जवळजवळ अडीच फुटाच्या पायऱ्या आहेत. बघा, आपण इकडनं आलो वरती आणि समोर आपला प्रबळगड दिसतोय. मगाशी जे तुम्हाला रूट दाखवला आपण त्या दगडापाशी होतो आणि तिकडनं गिरिविराज हायकर्सने इकडनं हा पूर्णपणे हा पॅच पूर्ण क्लाइंब केला होता वरपर्यंत. व इकडे एक पाण्याचं टाकं आहे, व इथे एक टाकं आपल्याला मिळालेलं आहे. ते पाणी तर आहे, पाणी भरून घेतोय प्रदीप.
हो, क्लीन.
ठीक आहे, बसून. तर आपण वरती आलो आहोत आणि इथे तुम्ही बघितलं तर इथे बघा इकडे रोप सोडलेली आहे आणि रोपला पकडून आपल्याला वर जायचं आता. आयुष, हाय फायू क्लास, कसं वाटलं तुला?
मस्त.
मस्त ना एकदम. वरनं बघ आपल्याला काय भारी दिसतं एकदम. तर आयुष पहिले वर चाललाय, बघूया आता आयुष कसं चढतोय.
हे आयुष्य हात दाखव, वेव कर हाताने. <laughs> भारी. चला आता आपण जाऊया. चलो वरती आलो आपण. सुपर सुक्या पोचलेलो आहे. आयुष्या सगळ्यांनी हाय फाय करा. आदित्य क्या बात आहे. प्रदीप लगेच बघा कठोरा जाऊन बसलाय. आता इकडनं फोटो काढायचा का?
आता मस्त एक फोटो काढा ना तिकडे.
येस, क्या जबरदस्त व्ह्यू यार, सुंदर. ते महाराजांची मूर्ती आहे वरती. आणि आता वरती आपण पोचलेलो आहोत आणि इकडनं आता द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि बघूया थ्री सिक्स्टीने आपल्याला काय व्ह्यू मिळतो. चला.
मित्रांनो, सुंदर असे आपण ड्रोन शॉट बघितलेले आहेत. आता इकडनं आपण परतीच्या प्रवासाला लागतोय आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा, सगळ्यांना दाखवा एवढे सुंदर आपल्याकडे जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, सह्याद्रीमध्ये. आणि अजूनपर्यंत चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांना मी सगळ्यांना विनंती करतो सबस्क्राईब नक्की करा, कारण प्रत्येक यूट्यूबरची खूप मेहनत असते प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामागे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करू एकमेकांना बाय बाय.
आपण रात्री चढाई केली, त्यामुळे अंधारात चढताना काही अवशेष आपल्याला दिसले नाहीत. पण दुसऱ्या दिवशी परतीच्या वाटेमध्ये पाषाणात कोरलेला सुंदर असा श्री गणेशा व मारुतीराया बघायला मिळतो. गड उतरून आल्यावर आदित्यने वामकुक्षी घेताच.